सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डनं स्वच्छ देवळाली, सुंदर देवळाली, हरित देवळाली या घोषणेनुसार साजेसं काम केलंय. त्यामुळे केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानामध्ये देशात दुसरा तर राज्यातील कॅन्टोन्मेंटमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. मागील वर्षी देखील देवळालीनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावलेला होता. केंद्र शासनानं जाहीर केलेल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या स्वच्छता सर्वेक्षणात देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला बारा हजार पाचशे पन्नास पैकी दहा हजार दोनशे पंचावन्न गुण मिळाल्यामुळे देशात दुसरा तर राज्यात प्रथम क्रमांकाचं स्थान मिळालेलं आहे. दोन हजार एकवीसपासून स्वच्छता सर्वेक्षणात देवळाली राज्यात प्रथम स्थानी असून गेल्या दोन वर्षापासून देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. दरवर्षी देशभर स्वच्छता सर्वेक्षण अभियान राबवलं जातं. बासष्ट कॅन्टोन्मेंट बोर्डांपैकी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डानं त्यांच्या श्रेणीत दुसरं स्थान मिळवलेलं असून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. दोन हजार वीसमध्ये स्वच्छ भारत अभियानातील घसरलेला क्रमांक लक्षात घेऊन बोर्ड प्रशासनानं स्वच्छतेसंबंधित विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे सर्वेक्षणात चांगला रँक मिळाला. कचरा गोळा करण्याने स्वच्छता जागरूकता याबाबत रहिवाशांमध्ये जनजागृती करणे या विविध पद्धती राबवताना नागरिकांनाही त्यात सामावून घेण्यात आलं. Sunny Kale, Nashik news, Nashik road.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.